भाजपनं लोकसभा निवडणुकीसाठी नुकताच जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. देशभरातील पंधरा लाख नागरिकांनी दिलेल्या सूचनेनुसार हे संकल्पपत्र बनवलं आहे. त्यामध्ये समाजातील सर्वच घटकांचा समावेश असून लोकसभा निवडणुकीनंतर संकल्पपत्रातील प्रत्येक घोषणेची अंमलबजावणी होईल, अशी माहिती भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. स्वातंत्र्यानंतर एकशे सात घटना दुरुस्ती झाल्या. त्यापैकी काँग्रेसनं केलेल्या त्र्याऐंशी दुरुस्त्या संविधानाचा ढाचा बदलणाऱ्या आहेत, असा आरोप भंडारी यांनी केला. दरम्यान देशाला विकसित करण्यासाठीच आणि भारत विश्वगुरू होण्याच्या दृष्टीनं भाजपचा जाहीरनामा असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं भाजप आणि मित्रपक्षांनी दोन दिवसांपूर्वी जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. हा जाहीरनामा संकल्पपत्र असल्याची माहिती भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. विकसित भारताच्या संकल्पपत्रासाठी देशभरातील जनतेकडून सूचना मागवण्यात आल्या होत्या. त्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील एकूण पंधरा लाख नागरिकांनी आपल्या सूचना आणि अपेक्षा पाठवल्या होत्या. शहात्तर पानांचं हे संकल्पपत्र असून अशा प्रकारचा जाहीरनामा प्रसिद्ध करणारा भाजप एकमेव पक्ष असल्याचं माधव भंडारी यांनी सांगितलं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपनं जाहीर केलेल्या जाहीरनाम्याचा आढावा घेऊन त्याचा लेखाजोखा जनतेसमोर दिलाय. आजवर असा हिशोब कोणत्याही पक्षानं दिलेला नाही, असंही भंडारी यांनी सांगितलं. या संकल्पपत्रात युवक, शेतकरी, महिलांसाठी भरीव तरतूद करण्यात आली आहे, असं भंडारी यांनी सांगितलं.
जनतेच्या सहभागातून तयार केलेलं संकल्पपत्र आहे. देशभरातल्या पंधरा लाख नागरिकांकडून आलेल्या सूचनांचा विचार करून, अभ्यास करून हे संकल्पपत्र तयार केलं. त्यामुळे एका अर्थाने हे केवळ भारतीय जनता पार्टीचं संकल्पपत्र नसून भारतीय जनतेचं संकल्पपत्र आहे असं सुद्धा म्हणता येईल. या संकल्पपत्रात दुसरा महत्त्वाचा भाग असा आहे की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांच्या वेळेला आम्ही जे जाहीरनामे जनतेसमोर ठेवले होते त्या जाहीरनाम्यांच्या मुद्द्यांवरती गेल्या दहा वर्षात सरकारने काय कारवाई केली, काय कामगिरी केली याचा पूर्ण आढावा, याचा पूर्ण लेखाजोखा हा आम्ही या संकल्पपत्राच्या सुरुवातीलाच जनतेसमोर ठेवला आहे आणि असं करणारा हा देशातला पहिला आणि एकमेव राजकीय पक्ष आहे.
नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर भाजप संविधान बदलणार असा कांगावा विरोधकांकडून केला जातोय. पण स्वातंत्र्यानंतर एकशे सात घटना दुरुस्तीपैकी काँग्रेसनं केलेल्या त्र्याऐंशी दुरुस्त्या संविधानाचा ढाचा बदलणाऱ्या होत्या, असा आरोप भंडारी यांनी केलाय.
एकोणीसशे पन्नास ते आज दोन हजार चौदा या काळामध्ये भारतातल्या संविधानात एकशे सात दुरुस्त्या झाल्या. या एकशे सात दुरुस्त्यांची मी छाननी केली आहे आणि या एकशे सात दुरुस्त्यांमधल्या त्र्याऐंशी दुरुस्त्या या संविधानाचा ढाचा बदलणाऱ्या दुरुस्त्या होत्या.
आणि या त्र्याऐंशीच्या त्र्याऐंशी दुरुस्त्या काँग्रेसने केलेल्या आहेत.
काँग्रेसनं जाहीर केलेल्या जाहीरनाम्यातील अनेक गोष्टी फसव्या आहेत. त्यांचा जाहीरनामा वस्तुस्थितीला धरून नाही, तर दुसरीकडे भाजपनं जाहीर केलेल्या संकल्पपत्रात सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय, असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. Kolhapur ते मुंबई वंदे भारत रेल्वे निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर सुरू होईल. तसंच Kolhapur ते मिरज रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण होईल. Kolhapur वैभववाडी रेल्वे मार्गाचा समावेश पीएम गतिशक्ती योजनेत झाला असून तो मार्गही लवकरच पूर्ण होईल, असं खासदार mahadik यांनी सांगितलंय. पत्रकार परिषदेला भाजप महानगराध्यक्ष विजय जाधव, हेमंत आराध्ये उपस्थित होते.